संजय राऊत काय बोलले याला फार महत्व देण्याची गरज नसली तरी त्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही शिवतीर्थावर जाऊन झिम्मा करून आलात, अनिल परब यांना घेऊन फुगडी घालून आलात, तरी शिवतीर्थावरचा चाफा ना डोले ना ना बोले ना. तर चाफा डोले ना, चाफा बोले ना याचा खरा अर्थ आणि गूढ अर्थ काय? मनधरणी चालू आहे का पायधरणी चालू आहे? अंतर्गत त्यांचा विषय आहे, त्याचं खरं तर त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि उद्धवजी आणि त्यांच्या पक्षाला आमचं म्हणणं आहे, आमच्या बरोबर ज्या वेळेला तुम्ही युतीत होतात त्यावेळेला तुमचा सन्मान हा मातोश्रीवर आम्ही येऊन तुमच्याशी चर्चा करायचो. आता तुमची अकड गेली कुठे उद्धवजी? आज नऊ नऊ वेळा उद्धवजी तुम्ही आणि तुमचे सहकारी शिवतीर्थावर जाताय, जा, आमचा विरोध नाही, पण आमच्याकडे येऊन चर्चा करा असं म्हणणारे उद्धवजींची अकड आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीतला पराभव समोर दिसल्यावर कुठे विसर्जित झाली याचं उत्तर संजय राऊत यांनी द्यावं.